नमस्कार, स्वागत आहे आपलं महाराष्ट्र प्राईममध्ये. आता आपण फुलसांगवी फाट्यावरती आलेलो आहोत आणि आदरणीय मनोज जरांगे पाटील यांच्या आदेशानुसार गावगावामध्ये चक्काजाम आंदोलन होत आहे. परंतु पोलीस प्रशासनाचा दबाव असल्यामुळं आणि 15 मिनिटाचीच परवानगी किंवा वेळ दिलेली असल्यामुळं फुलसांगवी फाट्यावर अगदी 10 मिनिटं चक्काजाम आंदोलन करण्यात आलं. 5 ते 10 गाड्या फक्त थांबवण्यात आलेल्या. सर, काय सांगाल, फुलसांगवी फाट्यावर जे 3 तासाचं चक्काजाम आंदोलन होणार होतं ते अगदी गावकऱ्यांनी 10 मिनिटांमध्ये आटोपलेलं आहे.
बरोबर आहे. त्याबद्दल सर्व गावकऱ्याचे मी प्रशासनाच्या आणि पोलिसाच्या वतीने आभार मानतो की त्यांनी आमच्या विनंतीला मान देऊन फक्त निवेदनापुरतं ते रोडवरती आले आणि आमच्या विनंतीचा त्यांनी मान राखलेला आहे. आणि जे काही आंदोलन आहे किंवा वेठीस धरण्याचा जो विषय आहे त्यांना आम्ही समक्ष बोलून घेऊन सर्व गोष्टी समजावून सांगून आणि आपल्या भावना ह्या सरकारपर्यंत कशा पोहोचवल्या जातील, आपल्या मार्फतीने, म्हणजे समाज माध्यमाच्या मार्फतीने किंवा इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या मार्फतीने, पेपरमधून हे जास्तीत जास्त त्या मार्फतीने पोहोचवण्याबाबत आम्ही सर्वांना विनंती केली आणि सर्वांनी त्याला प्रतिसाद देत निवेदन देऊन हे आंदोलन शांततेत संपवलेलं आहे.
आज जसं तुम्ही 17 तारखेला जे आंदोलन झालं होतं त्यातल्या काही लोकांवरती गुन्हे दाखल झाले, तसा आज काही प्रकार घडलेला आहे?
नाही, अगदी बरोबर आहे. 17 तारखेला ते 2, 3 ते 2.5 ते 3 तास आंदोलन झालेलं होतं आणि गुन्हे त्या पद्धतीने त्या दाखल झालेले आहेत. आज तसा कुठलाही प्रकार घडलेला नाही. फक्त एक 5 मिनिटासाठी लोक आमच्या म्हणजे विनंतीला मान देऊन पाले आणि ते लवकरात लवकर संपवले, त्या गोष्टी गुन्हे दाखल करणार नाही.
17 तारखेच्या आंदोलनामध्ये काही लोक असे आहेत की जे आंदोलनाला स्वतः इथं उपस्थित नव्हते, जे स्वतःच्या शासकीय कामानिमित्त बाहेरगावी होते किंवा शासकीय दप्तरामध्ये होते, परंतु नजर चुकीने म्हणा किंवा कोणाच्या तरी सांगण्यावरून चुकून त्यांच्यावरती जे गुन्हे दाखल झालेले आहेत त्याबद्दल काय सांगा?
जर तशी जर परिस्थिती असेल तर आम्ही व्हिडिओ शूटिंग केलेली आहे, त्या पद्धतीने आम्ही ती व्हिडिओ शूटिंगची खात्री करू, साक्षीदार नोंदवू आणि जे खरोखर इथं नसतील त्याप्रमाणे त्यांनी जर पुरावे सादर केले तर त्यांची चार्जशीटमधून नावं 100% वगळण्यात येतील.
अजून एक दुसरा सध्या समाजामध्ये चर्चा आहे की कलम 144 लागू असताना 17 तारखेला आंदोलन केलं म्हणून गुन्हे दाखल केले असं सांगितलं जातंय, परंतु बीडचे पालकमंत्री नामदार धनंजय मुंडे साहेब असतील, खासदार प्रीतमताई मुंडे असतील, आमदार सुरेश अण्णा धस असतील, लक्ष्मणराव पवार असतील, या सगळ्यांचे कार्यक्रम मात्र लाखोच्या हजारोच्या संख्येमध्ये चालू आहेत. कुठल्या पोलीस स्टेशनने आतापर्यंत त्यांच्यावरती गुन्हे दाखल केलेत का, यानंतर करणार आहेत का?
नाही, त्याबद्दल आता मला सांगता येणार नाही. जे माझ्या चकलांबा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये जे काय घडलेलं आहे त्याबद्दल मी सांगू शकतो. आपल्या हद्दीमध्ये ज्या ज्या ठिकाणी घडले त्या त्या ठिकाणी गुन्हे दाखल झाले.
चकलांबा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये भारतीय जनता पार्टीचं नमो ॲप ॲप्लिकेशन डाउनलोड करण्यासाठी बूथ प्रमुख ज्यावेळेस नेमले गेले, निमगाव असेल, तिंतरवणी असेल, या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी हजारोच्या संख्येमध्ये एकत्रित येऊन हे कार्यक्रम घेतलेला आहे. त्याचे व्हिडिओ फुटेज आमच्याकडे आहेत, त्यांच्यावरती गुन्हे दाखल करणार?
नाही, आता ते संबंधित जो आदेश कशा संदर्भात शासनाने काढलेला आहे त्याच्यावरती ते डिपेंड आहे.
नाही, कारण कलम 44 हा
आमच्याकडे सदरबाबत कुठल्याही प्रकारची माहिती नाही.
बरं, आम्ही जर माहिती पुरवली तर त्यांच्यावरती गुन्हे दाखल होऊ शकतो?
तुम्ही आमच्याकडे माहिती सादर करा, त्याच्यावर आपण नक्कीच जर कायद्याच्या याच्यात बसत असलं तर करून टाकू.
तर आतापर्यंत 144 लागू होता म्हणून मराठा समाजाच्या या आंदोलकावरती गुन्हे दाखल झाले असं बोललं गेलं, परंतु अशाच वेळी भारतीय जनता पार्टीचे बूथ प्रमुखांच्या मिटिंग घेऊन एकत्रित लोकांना जमा केलं गेलं, म्हणजे त्या ठिकाणी देखील जमावबंदीचा गुन्हा घडलेला आहे. जर त्यांना योग्य माहिती पुरवली तर साहेब त्यावरती देखील ॲक्शन घेण्याच्या मूडमध्ये आहेत, आता त्यांनी सांगितलंय. आजचा एकंदरीत आंदोलनाचा हा प्रकार अतिशय शांततेत झालेला आहे, कोणावरतीही गुन्हा दाखल होणार नाही. पोलीस प्रशासन आणि मराठा बांधव सगळे एक समन्वयाने एकमेकांच्या विनंतीला मान देऊन हा कार्यक्रम अगदी 5 ते 10 मिनिटांमध्ये आटोपलेला आहे. आता पुढील आंदोलन नेमकं कसं असणार आहे आपण सर्व मराठा बांधवांना विचारणार आहे. आज चक्का जाम आंदोलन झालं, यानंतर नेमकं आंदोलन कसं असणार आहे?
आता आमचे मनोजदादा जरांगे जे आदेश देतील त्याप्रमाणे मराठा समाज हा त्यांच्या पाठीमागे उभा राहणार आहे आणि त्यांचा जो आदेश येईल तो आम्ही पाळणार. ते उद्या काही बी करा म्हणले, आम्ही त्यांच्या कुठल्याही शब्दाला खाली पडून न देणारे आम्ही मराठा समाज आहेत आणि आम्ही जे ते सांगतील ते करणार.